थांबा एक मिनटं. थांबा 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 सर, शूटिंग शूटिंग थांबा. एक सेकंड.
जोपर्यंत पत्नीची साथ आपल्याला लाभत नाही तोपर्यंत अशी पुस्तकं आपण निर्माण करू शकत नाही. त्यांचं आपल्याला या ठिकाणी
एखाद्या समुद्राच्या एका किनाऱ्यावरून पलीकडल्या किनाऱ्यावर जाण्यासारखं आहे. कारण आपण सर्वच पाहतो, पहिलं नोकरी लागते, नोकरी लागल्यानंतर आपण चांगली एक सुंदर पत्नी, चांगली पत्नी करतो.
या ठिकाणी त्यांनी आम्हाला सर्वांना दाखवून दिलं, त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं हा कविता संग्रह या ठिकाणी वाचण्यात आलेला नाही, याच्यावर आमचे मित्र ढवळे सर भाष्य करणारच आहेत. माझा विद्यार्थी आणि माझा सहकारी प्राध्यापक ज्ञानेश्वर गायकवाड याच्यावर सविस्तर या ठिकाणी भाष्य करणारच आहेत आणि म्हणून या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो आणि सर्वांना जय भीम.
इच्छा मुचीच फार, मार्गदर्शन हे घडणार, करुणेचा महासागर गोड अमृत पाजणार. इच्छा मुचीच फार, मार्गदर्शन हे घडणार, करुणेचा महासागर गोड अमृत पाजणार. जीवनामुचे साकार, जीवनामुचे साकार, येई जीवनाकार, आदरानाकार, आदराने करूया स्वागत, इथे टाळ्यांचा गजर, आदराने करूया स्वागत, इथे टाळ्यांचा गजर.